बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्यायचं असेल तर त्यांच्या कुठल्या तरी एका अंगानं जरी विचार केला, आपण म्हणतो की भारतीय संविधान आहे, कायदा आहे, आपल्याला सगळं माहीत पाहिजे, कायदा आमच्या बापाने लिहिला आहे, नुसतं म्हणायला सोपं आहे. भारतीय संविधान कायदा आमच्या बापानं लिहिलाय जे म्हणताय त्यांना म्हणायला सोपं आहे. मी म्हणतोय कायदा आमच्या बापाने लिहिलाय, म्हणायला सोपं आहे. त्यातल्या कायद्यातलं एखादं कलम तरी मला माहीत असलं पाहिजे, त्या कलमाच्या अनुषंगानं त्या कलमाचा इफेक्ट काय आहे. एक ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, नामा म्हणे सत श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेवी, परी एक तरी ओवी अनुभवावी. बरोबर? तसं भारतीय संविधान आहे, त्याच्यामध्ये इतकी कलम आहेत, इतकी कलमे आहेत. तुम्हाला संविधान सगळं नाही कळलं तरी चालेल, पण संविधानामधली जी प्रस्ताविका आहे, पहिलं पान आहे, तेवढं जरी कळलं तरी तुम्हाला बाबासाहेब कळण्यासारखं होईल. त्याचं कारण असं आहे की ज्यांना कळतंय त्यांना सांगायला पाहिजे. सर, ज्यांना कळतंय त्यांना सांगायला पाहिजे, ज्याला कळत नाही त्याला सांगून काय उपयोग आहे? जो बाहेर आहे, ज्याला ऐकायला येत नाही, त्याच्याबद्दल बोलून काय उपयोग आहे का? ज्याच्या कान चांगला आहे, ज्याला दिसतंय त्याला दाखवलं पाहिजे, ज्याला ऐकायला येते त्याला ऐकवलं पाहिजे. त्याच्यामुळं तुम्हाला का सांगायचं, तर त्याचं कारण असं आहे की उद्याचे तुम्ही सगळे अधिकारी आहे. कोण तहसीलदार होईल, कोण फौजदार होईल, PSI होईल, PI होईल, SP होईल, DYSP होईल. आणि तुम्ही ही सगळं करताना तुम्हाला त्याचं जाण असली पाहिजे, तुम्हाला त्याचं भान असलं पाहिजे की मी ज्या घरातून बाहेर आलो, मी ज्या याच्यामध्ये शिकलो, मी ज्या व्यवस्थेमध्ये शिकलो, त्या व्यवस्थेमध्ये मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला कायदा हा देशामध्ये गोरगरिबांच्यासाठी इम्प्लिमेंट करायचा आहे, त्याची अंमलबजावणी करायची आहे. आणि या सगळ्या गोष्टी करताना कायदा तुमच्या डोसक्यात असला पाहिजे, संविधान डोसक्यात असलं पाहिजे आणि शेवटच्या क्षणाचा माणूस आणि त्या माणसाला मानवतेचा अधिकार देण्याची भूमिका तुमची असली पाहिजे. म्हणून माझ्यासाठी तुम्ही महत्वाचं आहे. एखादा आमदार खासदार नसला तरी चालेल, एखादा आमदार खासदार नसला तरी चालेल. त्याचं कारण असं आहे की एखादा आमदार खासदार हा 5 वर्षाचा आहे. एखादा आमदार झाला तर तो 5 वर्ष, एखादा खासदार झाला तर तो 5 वर्ष, एखादा मंत्री झाला तर तो 5 वर्ष. पण तुम्ही जर अधिकारी झाला तर गुणुले 10, किती वर्ष? 50 वर्षाचा अधिकार तुमच्याकडे आहे. ही सगळं तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे मिळणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना 50 वर्षाची कारकीर्द तुमची ही संविधानाप्रती समर्पित असली पाहिजे. तुम्ही कायद्याची अंमलबजावणी करणार असलं पाहिजे, तुम्हाला कायदा कळला पाहिजे. आणि कायदा करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकच गोष्ट अभिप्रेत आहे की या व्यवस्थेमध्ये माणूस जगला पाहिजे, या व्यवस्थेमध्ये माणूस जगला पाहिजे. अन्न, वस्त्र, निवारा ही जसं महत्वाचं आहे. तुम्हाला आठवत असेल, सलमान खान सगळ्यांना माहिती आहे का? तोंडानं सांगा, सगळ्यांना माहिती आहे का? सलमान खानने एक हरिण मारलं होतं, काळवीट, माहिती आहे ना? अजून युक्ती तो अजून केस सुटला झाले, त्याला काय पैसे नाहीत का? माणसं म्हणतात की पैशाच्या पुढे काय चालत नाही, बरोबर ना? अजून आमलाय तो, त्याला जामीन होणार झालाय. प्रत्येक सत्ता आली त्याच्या पाया पडायला जातो तो. का मला अटक करू नका. तर त्याच्या नरड्यावर टांगती तलवार आहे कायद्याची, बरोबर? हरिण, एक हरिण जंगलात राहतं, त्याची माणसाची कोणाची ओळख नाही, त्याची शिकार केली, त्याच्यामध्ये सलमान खान अडकला, अजून तो सुटत नाही. आपण जर माणसं आहे, माणूस जगला पाहिजे, जनावर जगलं पाहिजे, मुक्या प्राणी सुद्धा जगला पाहिजे. एवढी मोठी शिकवण ज्या भारतीय संविधानामध्ये आहे, ते संविधान किती पवित्र आहे. त्या देशाचा सर्वोच्च, या देशाचा सर्वोच्च ग्रंथ कुठला असेल तर तो भारतीय संविधान आहे. आणि त्या संविधानाची अंमलबजावणी करणारे तुम्ही सगळे त्याचे शिलेदार म्हणून तुम्ही काम करणार आहे. आणि म्हणून तुमची जबाबदारी आहे, तुम्ही जर 1000 माणसं बसली तर 1000 माणसं पास होणार, पास होत नाही, बरोबर ना? आता सीईटीची काल परीक्षा झाली, त्यात 1000 पोरं बसते, ती 1000 पोरं पास होत नाही. ती UPSC ला 1000 बसते, ती 1000 पोरं पास होते का? नाही. तेवढीच पोरं पास होतात जी डोकं देतात. आणि आज बाबासाहेब ऐकायला जेवढे तेवढीच सगळी पास होणार आहे. त्यांचा अभ्यास आहे, एकदा पुस्तक घेतलं डोळ्यासमोर की स्कॅन केलं की त्यांचं डोळं उघडतं. पुस्तकच्या पुस्तक आणि पानाच्या पानं ते पाठ करायचे, बरोबर? जे काम 10 दिवस लागायचं ते काम ते 2 तासात करायचे. त्यांची तशा पद्धतीची तल्लख बुद्धी होती. त्यांचं पुस्तकावरचं प्रेम. तुम्ही आज इथं आलाय ते पुस्तक वाचायला आलाय, बरोबर? एकच वाक्य सांगतो, वाचन ते वाचन आहे ना, वाचन ते वाचन. तुम्ही वाचला तर तुम्ही वाचणार. या व्यवस्थेमध्ये हे स्पर्धेचं युग आहे, पळल त्याचा नंबर आहे. मास्तर माझ्या लय ओळखीचा आहे म्हणून तुम्ही पास होणार नाही. कोणतरी काहीतरी सांगत, आताचा तो जमाना गेलाय, आता जो कष्ट करल, जो पळल त्याचा नंबर निघणार आहे. त्याच्यामुळे जो अभ्यास करल तोच ह्या सिस्टीममध्ये पुढे जाणार आहे. आज तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, ज्ञानाचा जो पुरुष आहे या जगामध्ये, ज्ञानाच्या संवर्धनामध्ये, ज्ञानाच्या बाबतीमध्ये जग ज्याला मानतं त्यांची सर तुम्ही जयंती साजरी केली आहे. तुम्ही जयंती कोणाची साजरी केली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. एखादी माकोबाच्या सवासणी असते, मरिमीची जत्रा असते, खंडोबाचं जागरण असतं, ती जरा बाजूला ठेवा, सोडून देऊ नका म्हणत नाही. पण या सगळ्या गोष्टीमध्ये अडकताना आताच जे तुमचं वय आहे अभ्यासाचं, त्याच्यामध्ये तो विषय कॉन्शियस करा. येणारा काळ फार महत्वाचा आहे. आणि या सगळ्या सिस्टीममध्ये तुम्ही काम करत असताना तुम्ही या राज्यामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा बसवेश्वर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, नरवीर उमाजी नाईक, किती नावं घ्यायची, राजमाता अहिल्याबाई होळकर, या सगळ्या माणसांनी जे काम केलेलं आहे ते सगळं मानवतावादाचं काम केलेलं आहे. म्हणून त्यांच्या जयंत्या 300-300 400-400 वर्षानंतर सुद्धा आज आपण करतोय. ते एवढ्या वर्षानंतर सुद्धा आज जिवंत आहेत, ते त्यांच्या कामामुळे जिवंत आहेत आणि म्हणून आज आपण